भारंगी नदी पूरग्रस्त संघर्ष समिती शहापूर यांची शहापूर तहसील येथील बेमुदत उपोषण भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या मध्यस्थीने मिटविण्यात आले. उपोषणकर्त्यांच्या मागण्या मुख्याधिकारी यांनी केल्या मान्य. भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी आज शहापूर येथील भारंगी नदी येथे झालेल्या अतिक्रमणासंदर्भात उपोषणाला बसलेल्या उपोषणकर्त्यांची भेट घेऊन भारंगी नदीची पाहणी करण्यात आली. तसेच धोबी घाट गुजराती नगर येथेही पाहणी करण्यात आली. त्यानंतर खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचे शहापूर मोहल्ला येथे स्वागत करण्यात आले व त्यानंतर खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी नगरपंचायतमध्ये उपोषण संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी व नगरसेवक यांच्याशी चर्चा करण्यात आली व त्यानंतर उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांचे उपोषण सोडवण्यात आले. खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचे सर्व उपोषणकर्त्यांनी आभार मानले व असेच आमच्या पाठीशी उभे राहा असे उपोषणकर्त्यांनी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना आवर्जून सांगितले.
वाल्यांनी यांना सरळ सांगितलेलं आहे का तुम्हाला आम्ही अटी दिलेल्या होत्या, त्या अटी कारण आतापर्यंत ती निळे आणि लाल पूर नियंत्रण रेषा ती काय आता त्यांच्याकडे नाही आहे. तर त्यांनी आता ज्या अटी दिलेल्या आहेत त्या अटीच्या पुढं तुम्ही बांधकाम करण्यात यायचं आहे, म्हणजे त्या अटी शर्तीचं यांनी सर्व अटी शर्तीचा भंग केलेला आहे आणि तो काम केलेला आहे, म्हणजे तो पूर्ण अनधिकृत नदीमध्येच केलेला आहे. आता काल तुम्ही बोलल्याप्रमाणे तो इथं आला, आम्हाला सर्वांना घेऊन गेला. आम्ही तिथं गेलो तेव्हा तो मुसलमान बोलला, जेव्हा आता आपण जाऊ ते पण तुम्हाला सांगतो का ही नदी कुठून कुठपर्यंत होती आणि त्यांनी कसा बांधकाम, तिथं त्यांनी कबूल पण केला का ह्या ज्या गोष्टी केल्यात नाही, पण आता काय झालं आहे, आता मरण त्याचं असं झालं आहे का त्यांनीच काम केलं. दुसरी अजून महत्त्वाची गोष्ट अशी का वार्ड क्रमांक चौदामध्ये तीन कोटीचा काम मंजूर झालेलं आहे, त्याच्यानंतर सहा कोटीचा तेरा नंबरमध्ये केलेला आहे, अजून एक अठ्ठ्याहत्तर लाखाचा तेरा ला ते अठ्ठ्याहत्तर लाखाचा तेरा नंबरमध्ये केला आहे. यांनी तिन्हींचे बिल म्हणजे चौदामध्ये तो बांधकाम आता केलेला आहे त्याच्यामध्ये तिन्ही बिलं काढले आणि त्याची एम बी आपण सर्व जे काय आहेत परमिशन त्या सर्व घेतलेल्या आहेत. म्हणजे त्याला मनात येईल त्या पद्धतीने त्यांनी सर्व उलटा सुलटा काम केलं. म्हणजे गोंधळ एवढा आहे का त्याच्यात तो सस्पेंड होणार तर तो तर जाईलच, परंतु ज्यांनी स्थायी समितीला मंजूर केलेला आहे तर तेराचा चौदाला करताय, चौदाचा तेराला करताय आणि बी जे पीचा नगरसेवक आहे त्यांनी एप्रिलमध्ये यांची कंप्लीट केलेली आहे का बाबा तो तेरा नंबरचा काम आहे तो तेरा नंबरमध्येच करावा, चौदा नंबरमध्ये करू नये. परंतु त्यांचा काय राजकीय खेळ असेल ते परत गपचूप बसलेले आणि तरी ह्यो प्रकार केलाय. म्हणजे.
सर, एवढं पाणी होतं. सगळे सगळं गेलं आमचं, वॉशिंग मशीन, फ्रीज आणि ते सगळं गेलंय आमचं.
पूर्ण भरलेला होता.
हो, सगळं भरलेलं होतं. लिटरली हे सगळं ड्रॉवर मध्ये पण पूर्ण पाणी होतं. वायरिंग सगळं.
मामा, आम्ही बातमी करायला.
तिथून तो घाट आपला हे होतो, तर त्यांनी हा एवढा वाढवलाय नदीमध्ये. आता तो तोडायला घेतलाय, पण आता ते खांबाचा विषय मला सांगत होते, तर ते दोन खांब तर एम एस सी बीवाल्यांशी बोललोय आणि तो चालू तिथं बघा ते दिसतात व्यायामशाळेचा, तर ते चालू असताना पण त्यांनी तोडून टाकला. तो त्यांचा म्हणणं का ह्या अतिक्रमणमध्ये मग तोडायला लागला. आता ते नदीपात्राच्या एकदम तिकडे चाळीस एक वर्ष झाले.
सगळे बिल्डिंग तेव्हा कधी पाणी नाही आलं.
हो हा.
आपला कधी या भिंतीच्या वरती पाणी नाही आलेला.
आणि ही हद्द आहे का मामा नदीची, हे बघा ती भिंत, त्या भिंतीपासून त्यांनी एवढा वाढवलाय तिथं.
ही भिंत
हा सरळ ना म्हणजे त्याला बोलत होतो, काय बोलतो नाही कपिल पाटला येऊ मुख्य आधी कपिल पाटलांना फोन केला, मग मी घाबरलो.
केलेले ना साईडला घाट तिकडचा वाहून गेला, नदी पात्राचा केला.
मामा दोन मिनिटं खाली आहे ना तिथं, तिथं आल्यावरती समजेल आपल्याला. जो गार्डन कुठं गेलेलं आहे, आपण नदी पात्रात आलेलो.
उद्यानाची खूप चर्चा आहे, उद्यान तुटणार नाही अशी लोकांची एक हे तयार झाली आहे.
मागणी काय ते तोडून टाका.
ते आहेत ते भानगड
लफडी फार वाढली आणि आणि अंतर बघा मामा, म्हणजे जो पाणी तिकडे जाऊन आहे ना, सगळं पाणी हा इथं घुसला गेला.
हे ओपन जिम वाहून गेली.
बरोबर बरोबर आलं लक्षात.
दोन्हीकडे.
दिवसापूर्वी इथं जो काही प्रकार घडला, अनेक नागरिकांच्या घरात हे पुराचं पाणी घुसलं आणि नदीपात्रात बांधकाम केल्यामुळं आपण सगळे पाहतात, म्हणजे आता मीही प्रत्यक्ष बघितला, आपणही सगळे पत्रकार बंधूंनी बघितला की स्पष्टपणे हे बांधकाम आहे हे नदीपात्रात झालेलं आहे. आणि हे नदीपात्रात बांधकाम झाल्यामुळं नदीचा जो चौडाई होती ती कमी झाली आणि ती कमी झाल्यामुळं तो पाणी आजूबाजूच्या बा शिरून त्या घरात शिरून, कारण आजपर्यंत इथल्या सगळ्या नागरिकांचं म्हणणं आहे की आजपर्यंत एवढ्या वर्षात अशी कधीच वेळ आली नव्हती, हे पहिल्यांदा झालं आहे. पाऊस तर दरवर्षी येतो, पण हे पहिल्यांदा झाले आणि पहिल्यांदा होण्याचं कारण हे बांधकाम. मी कलेक्टर साहेबांशी बोललो दोन दिवसापूर्वी. कलेक्टर साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं का मी स्पष्ट आदेश सीओना दिलेले आहेत ते बांधकाम हटवण्याचे.
मी शिवनशी देखील काल बोललो का तुम्हाला स्पष्ट आदेश दिले, तुम्ही तुमचं काम करा. शिवनचं काय तांत्रिकदृष्ट्या फोनवर काहीतरी बोलत होते, मी त्यांना बोललो बघा असा काहीही प्रकार नाही, तुम्हालाही माहीत आहे शंभर टक्के चुकीचं काम आहे. भले ठीक आहे, आता चुकीची बिलं कोणी काढले असतील, काय केलं असेल ते त्यांचं त्यांना लक लाभो. आता आता विषय काय आहे, शेवटी पुन्हा एकदा नागरिकांच्या सुरक्षेचा विषय आहे. जर पुन्हा असा काय पाऊस जास्त पडला, पुन्हा घरात पाणी शिरलं तर त्याला जबाबदार कोण असेल? आता ते एक माता भगिनी बोलत होते आपली, तिचं म्हणणं होतं का माझ्या घरात मी वाचलो, माझा जीव वाचला, माझा माझ्या परिवाराचा, हेच खूप मोठी गोष्ट झाली. कारण ते जर दहा पंधरा मिनिटं लेट झाले असते तर तिथे काही अनर्थ प्रकार घडू शकला असता. अशा परिस्थितीत आज जेव्हापासून ही घटना घडले त्या एरियातले नागरिक जे राहतात, पाऊस चालू झाला का त्यांची झोप होते, अखंड रात्र रात्रभर ते लोक जागे राहतात आणि पावसाकडे पाहत राहतात. हा जो भयावह प्रकार आहे, जो लोकांच्या मनात डर आहे, आणि तरी सुद्धा शासकीय यंत्रणा कामात चाल ढकल का करते मला याची काही अजून कल्पना नाही. आता सीओ साहेबांना फोन केला, ते बोलले मी कलेक्टर साहेबांकडेच आहे, त्याच्याविषयीच आलोय. ते आता तिकडनं निघाल्यात, येतात, त्यांना भेटून त्यांनाही आपण जा विचारू तर नक्की काय प्रकार आहे. ते बोलले माझी कारवाई चालू आहे. पण त्याच्यामुळे मीडिया तुम्ही देखील बघा, तुम्ही या लोकशाहीचे चौथा स्तंभ आहात. आणि जेव्हा जेव्हा मी पाहिलं आहे मीडियाने जो प्रश्न लावून धरला, शासनाला, अधिकाऱ्यांना, नेत्यांना ती कारवाई करायलाच लागली. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा प्रश्न लावून धरा. जो काही प्रकार आपण पाहिला त्याच्यानंतर एक दोन नागरिक काहीतरी बोलत होते, अरे ही घरं अनधिकृत आहेत, ती घरं अनधिकृत आहेत. तर माझं म्हणणं ते जे कोणी बोलत होते त्यांनी थोडी जनाची नाही मनाची तरी शरम बाळगायला पाहिजे. जो झालाय प्रकार तो निंदनीय प्रकार झालेला आहे, त्याची तुम्ही विरोध करत नाही आणि वरून अशा प्रकारचं बोलता, हे चुकीचं बोलू नका, चुकीचं भाष्य वापरू नका.
त्या दिवशी जी घटना घडली, आठ दिवस होऊन गेले, त्या दिवशी येथील गुजराती बाग, गुजराती नगरमधले जे रहिवासी होते तिथे उप म्हणजे आंदोलन केलं त्यांनी आणि तात्काळ येथील प्रांत अधिकारी आले, तहसीलदार मॅडम आणि सी ओ यांच्यात मिटिंग झाली आणि त्याच दिवशी संध्याकाळी हे जे बांधकाम होते ते तोडण्याचे त्यांनी आदेश काढले, परंतु पुन्हा ते तोडलं गेलं नाही. त्यांच्यावर कारवाई होणार का त्या अधिकाऱ्यांच्यावर?
बघा, अधिकाऱ्यांवर कारवाई होण्यापेक्षा ही कारवाई होणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांचं आपण नंतर बघून घेऊ. सध्या लोक जीव मुठीत घेऊन जे जगत आहेत त्यांना पहिले सुरक्षा दिली पाहिजे, त्यांना सुरक्षित, त्यांच्या मनात सुरक्षेची भावना निर्माण झाली पाहिजे. पण हे आठवणं गरजेचं आहे. बाकी अधिकाऱ्यांवर जे जे चाल ढकल करतील त्यांच्यावर कारवाईची आपण मागणी करणारच आहोत.
आठ दिवस कारवाई झाली नाही म्हणून आज त्यांना उपोषणाचा हा जो पायंडा कालपासून त्यांनी रचलेला आहे तो घ्यावा लागला आहे. एकंदरीतच ती कारवाई झाली असती, कारण की जर एखाद्या माणसाला शब्द दिला जातो आणि तो पूर्ण होत नाही म्हणून त्यांनी उपोषण करायला घेतलंय. मग याकडे कुठेतरी शासन लक्ष देत नाही, खासदार म्हणून तुम्ही कसं लक्ष देणार आहात?
नाही, शासन बघा, आता मी जे बोललोय आता मला सीओना भेटायचं आहे, कारण ॲक्च्युली कलेक्टर साहेबांनी सांगितलं मी सीओना आदेश दिले आहे.
म्हणजे म्हणजे हा
मग कुठेतरी शासन असा बघत होता का
यांनी कारवाई का नाही
म्हणजे ऍक्च्युली सीओ साहेब बघा मॅडम, सीओ साहेब कारवाई का करत नाही किंवा
जीवितहानी झाली असती तर आधी लगेच प्रोसेस केली असती का?
हा प्रश्न आपण विचारला पाहिजे त्यांना.
कारवाईमध्ये चाल ढकल का करतात, हा याचं उत्तर तेच देऊ शकतात.
मुद्दा दुसरा असा आहे की महत्वाचा, काही नैसर्गिक आपत्ती जरी आली परंतु नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन प्रमुख म्हणून तहसीलदार असतात, तहसीलदार बघतायत.
मामा
आता ह्या लोकांना जी नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे आणि प्राथमिकता अशा पद्धतीने जर नुकसान झालं तर तात्काळ त्यांना मदत द्यायची असते शासनाची, ती अद्यापर्यंत मिळाली नाही. आता हे अतिक्रमण तुटेल न तुटेल हा पुढचा भाग.
बघा, मी ऐका, मी तहसीलदार मॅडमशी चर्चा केली, त्यांनी पंचनामे केलेले आहेत. आत्ता देखील मी एक तासापूर्वी चर्चा केली, त्या मुंबईतून निघाल्यात. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पंचनामे करून शासनाला पाठवलेले आहेत, आता शासन जसे पैसे देतील, आमच्याकडे वर्ग करतील, तसे आम्ही यांना देऊन टाकू.
गुजराती नगरमध्ये आता सुरक्षा दृष्टीने काय उपाययोजना करण्यात येणार आहे? कुठेतरी भिंतीची देखील मागणी केली जाते, त्याबद्दल काय?
नाही, ते ते तर आपण करू, आता संरक्षक भिंतीची मागणी करू आपण. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं हे आहे, बघा तिथली संरक्षक भिंत जेवढी महत्त्वाची नाही आहे ना, त्याच्या जास्त महत्त्वाची आहे. कारण ऑलरेडी हे तुटलं तर पाण्याचा निचरा सुरळीतपणे होऊ शकतो, तर ते खूप खूप महत्त्वाचं.
कळंबे ग्रामपंचायतमध्ये सात जुलै रोजी संरक्षण भिंत मंजूर झाल्याची माहिती मिळते मामा, ती गरजेची आहे का?
हा
काय वाटतंय?
काय काय
संरक्षण भिंत मंजूर झाल्याची माहिती मिळते सात जुलै रोजी, ती गरजेची आहे का आता?
नाही, संरक्षक भिंत गरजेचे असतं, तो तर काही विषय नाही, परंतु तिचं अंतर किती आहे, ती पण नदीपात्रापासून किती लांब आहे, हे सगळं आपल्याला बघायला लागेल आता.
मामा
मामा, वॉर्ड क्रमांक तेरा आणि चौदा या दोन वॉर्ड मिळून एक आठ कोटीचा भ्रष्टाचार झाला असा आरोप देखील होतोय. कारण तेराच्या वॉर्डचा पैसा मंजूर झाला होता आणि त्यातच त्यांनी चौदाचा जो वॉर्ड आहे त्या ठिकाणी ही वॉल नव्हती अगोदर, ती त्यांनी त्याच्यात टाकली, तर हा एक मोठा भ्रष्टाचार आहे. याचा जरी सगळं झाला तर याला दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर किंवा कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करता येईल?
नाही, जे जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर आपण शंभर टक्के कारवाईची मागणी करणार. आणि हे जे प्रकार तेरा नंबर चौदा नंबर वार्डचा जो आहे याची मी देखील माहिती घेणार आहे, कारण माझ्याकडे अजून तशी माहिती नाही आहे. मी आता त्यांच्याकडे लेखी ती माहिती मागणार आहे आणि त्याच्यानंतर मग त्या विषयावर मी भाष्य करेन.
मामा एक वेगळा प्रश्न आहे. जे भिवंडी लोकसभेचे जे माजी खासदार होते कपिल पाटील, त्यांनी मुरबाडमधून विधानसभा लढवण्याचे असे सांगितले गेले.
अरे कालच हा विषय झाला, मी त्यांना आव्हान देखील केलेलं आहे की त्यांनी लढून दाखवावं. खरं म्हटलं तर बघा, लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे,
क्या बात है.
तर त्याच्यानंतर आता पुन्हा त्यांनी तशी हिंमत करणार नाही, पण माझं आव्हान आहे की त्यांनी तशी हिंमत करावी, लोक पुन्हा त्यांना त्यांची जागा दाखवून देतील, एवढंच मी सांगेन.
जा जा जा.
बाहर क्यों रुके हो? अंदर आ जाओ.
हात में रखो, हाथ में रखो.
संतोष भाऊचे म्हणणं होता, बाबा बाल्या मामाला सपोर्ट केला, अख्ख्या मोहल्ल्याने सपोर्ट केला तुम्हाला.
त्यांनी केलाय.
अरे हंड्रेड पर्सेंट केला.
हा, भाऊचे सतत आम्हाला फोन चालू होते, बाबा तुम्ही मला फिरा कुठं पण मला सपोर्ट करा.
पहिला इथला भागात बीजेपीचा विषय होता ना, त्यांनी
हा, फिरा कुठं पण, भाऊचा नेहमी आम्हाला फोन चालू होते.
आपल्या समाजाने खूप मदत.
भाईजान जरा पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, पीछे हो जाओ.
भाऊ.
साईड घ्या ना, साईड
साईड घ्या.
हे सर्व या.
सगळे येतील.
तो सहा महिने रोड होता, ऐका, तो तुमच्या तो रोड होता, त्यांनी तो तोडून नेला. सहा महिन्यापुरता रोड होता, टेम्पररी रोड होता, तिथे रोड कधीच नव्हता.
अहो पण तो रस्ता नव्हता, तो रस्ता
तिथे रस्ता कधी होता? तुम्ही म्हणता डांबरी, हे टेम्पररी केलं होतं आणि पावसाळ्यापूर्वी ते काढून घेतलं होतं
ब्रिज नव्हता म्हणून पलीकडे जाण्यासाठी
मोहल्ल्यामधून तिकडे चिंतमनगर मध्ये जाण्यासाठी पर्यायी रस्ता केलेला तो रस्ता
मोहल्ल्यामधनं. आणि हा एकीकडे रोड होता, पर्यायी रस्ता होता, तिथे रोड कधीच नव्हता.
ब्रिजचं काम चालू होतं म्हणून तो रस्ता केला.
आणि तो नाही नाही एक मी काय म्हणतो, खाली पाच दहा पाच सात फूट तुम्ही फुटिंग घेऊन काय करणार आहेत?
ब्रिजचं काम चालू होतं ना, पर्यायी रोड केला होता.
नाही, दुसरी गोष्ट साहेब हेच सांगा, डीपीआर पास झाला आपला नाही झाला, बरोबर?
मग कसा काय टाकला मग?
हा, मला सांगा, कुठली पण गोष्ट आपण जेव्हा विकास आराखडा तुम्ही आता बनवलाय, कोणाकोणाच्या जागा घेतल्यात, काय केलंय, जेव्हा ते ॲक्वायर कराल, त्यांचे पैसे द्याल. आता इथं डोंबिवली बँकेच्या इथून गेला साडेतीन गुंठ्याचा जो रोड बनवलाय तिथंच आकारपडीत जागा आहे. मी तुम्हाला गुजराती नगरमधली बोललो का इथल्या अठरा गुंठे जागाचं तिथं काय करा, तुम्ही काय बोलले का आपल्याला कोकण भवन आयुक्ताकडं अर्ज करायला लागेल, ते जेव्हा आपल्या नावावर चढवतील तेव्हा ती आपली होईल, मग काम होणार, बरोबर? मग आता ही जर तुम्ही काहीच नावावर नाही घेतली, साडेतीन ती घेतली, त्याच्यानंतर पुढे गेले अर्ध्या नदीत गेले, अर्धे त्या मशिदीवाल्यांच्या जागेत गेले, असं काय त्यांची ॲक्वायर केले का? हा झाला विषय. तर तुमचा डीपीआरचा पहिली गोष्ट ॲक्वायर नाही करू शकत ना, काहीच नाही, कारण तुमचा अजून पासच नाही, तर त्याच्या अगोदर तुम्ही रोड बनवला. दुसरी राहिली जलसंधारणची, ज्या तुम्हाला मिटिंगचे जे काय अटी अर्जी दिल्या होत्या त्या अख्ख्या तोडून मोडून टाकल्या. दुसरी गोष्ट, तुम्ही चार तीन कामं काढले, तीन तेराची टेंडर ना चौदाचा यो टेंडर, तेराचे पण बिल काढले, तेरामध्ये कुठं काम झालंय मला दाखवा, झालंय का काम तेरामध्ये? ती त्या यांनी बांधलेली तीच. मग हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आज नाही उद्या नाही तर तुमच्या अंगाशी येणारच आहेत. तुम्हाला कोण जो माणूस कमविल ना तो कमवून जाईल ना, मारणार तुम्ही आहे त्याच्यामध्ये. डीपीआर मंजूर नाही, बरोबर? आज ठीक आहे, इथं आता हे सर्व बोलल्यानंतर नंतर कोण ना कोणतं या गोष्टी सर्व गोष्टी करणारच आहे.
डीपीआर पास नाही, तुम्ही रोड करता कसा मला तो तर पहिला प्रश्न आहे. तिकडून जर बोलता तो डीपीआर कॅन्सल केलाय बोलतो, तिथं तुम्ही गणेश घाट टाकता. मग डीपीआर पास झालेला जर असेल तो तर तुम्ही गणेश घाट बांधू शकता. तुम्ही काय बोलता नाही तिथं अर्जी आली, मग अख्खाच झालेला नाही तो. तुम्ही दाखवा मला, लिहून द्या का दिलेला आहे का तुम्हाला पास करून झालाय का सांगा. मग तुम्ही रोड बांधू शकता का मला एवढा सांगा फक्त. मी जाऊ दे, हे बघ, हे सर्व ना त्याच्यातलीच लोक आहेत. मग या सर्व गोष्टी दिसतात, आज तुम्ही डोक्यावर धरून ठेवता
सगळे सगळे वकील आहेत, माहितीचा अधिकार आहे.
हे आर्किटेक्ट आहेत हे, तीस वर्षाचा एक्सपिरियन्स आर्किटेक्ट आहेत ते, मोठमोठे टॉवर बांधले त्यांनी.
तर तुम्ही तो काहीतरी बोलल. आता त्या दिवशी तो चुकीमध्ये आणि तो काय कॉन्ट्रॅक्टर नाही का कोण नाही, तो मुलाखती देतो, त्या आपल्या लोकांना दम देतो, तिथं बुलडोजर फिरवून कोणाला एक दोन लोकांना घेऊन, हे असा चुकीचं आहे ना.
हो, त्या बाई लेडीजला देतात, लेडीजला.
कधी पण लक्षात ठेवायचं अशा परिस्थितीत आहे ना, कधी पण या दुनियेत ते अधिकारी असू दे, कुठला राजकीय नेता असू दे, कोणी सामाजिक संस्था असू दे, कोणी असू दे, शंभर टक्के कधी कोणी काम करू शकत नाही. प्रत्येकाला काही ना काही अडचणी असतात. आपला आत्ता जी आपली अडचण आहे ना, जर आपण दहा बारा फूट खाली गेलो तरी बऱ्यापैकी अडचण सॉल्व्ह होते का नाही? बरं, त्याच्यानंतर आपण इथंच आहोत ना, आपल्या सोयीनुसार कसं काम करायचं. फक्त कधी पण काय असतो माहिती आहे ना, कुठल्याही गोष्टीचा श्रीगणेश झाला पाहिजे. जर तुम्ही तो श्रीगणेशच कराल नाही, तेच सांगाल तर बघा आता शेवटी काय ते इथेच बसतील खुर्चीवर, ते सांगतील ठीक आहे. अरे जबाबदार जेवढे सी ओ आहेत तेवढे इतर अधिकारी नाही आहेत का?
आहेत सगळे.
बरोबर आहे, सगळे पदाधिकारी पदाधिकारी
बरोबर, इथे नगरपंचायत नाही आहे का? नगरपंचायत नाही आहे का? आहे ना.
हो बरोबर.
हा विषय इथपर्यंत थोडा आहे का? युडी डिपार्टमेंटपर्यंत जाईल, सी एम पर्यंत जाईल, हा सगळ्यांना शेकणार आहे.
हो, युडी प्रिन्सिपल सेक्रेटरीपर्यंत जाईल.
काय हो साहेब, शेकेल का नाही सगळ्यांना?
ते ते प्रिन्सिपल सेक्रेटरीपर्यंत जाईल हा विषय, बरोबर आहे.
तुम्हाला वाटतं ठीक आहे, अरे त्यांची परिस्थिती मी बघितलं, मी त्यांना सांगितलं, अरे साहेब तुम्ही आता पॉझिटिव्ह डिसिजन, ॲक्च्युली ते पण खूप टेन्शनमध्ये आहे. त्यांनी मग काय डिसिजन घेतला आता तुम्ही?
साहेब, तुम्ही जनतेच्या बाजूने आहेत ना?
हा,
ए अरे बाबा एक मिनिट
तुम्ही जनतेच्या बाजूने आहेत.
अरे मी जनतेच्याच बाजूने आहे रे भाई,
थांबा.
म्हणूनच आलेत ना, म्हणून आलेत ना.
म्हणून तर मी सांगतो ना.
कोण आहे?
कोण आहे?
कोण?
हा, जाऊ दे मामा, बोला मामा.
अरे असं नाही, जनतेच्या बाजूने पण एक लक्षात ठेवा, सगळे निर्णय सगळे निर्णय तुम्हाला वाटतो तेवढे फास्ट होणार नाही, हे तर स्पष्ट सांगतो.
मी काय बोलतो साहेब,
पण आपण जर त्या रस्त्यापर्यंत पोहोचलो, आणखी दहा बारा फूट खाली पोहोचलो तर त्याच्या खाली पण आपण पोहोचू शकतो. आणि जे कोणी बोलतात ना मागचे, त्यांनी इकडे यावं, त्यांनी सांगावं त्यांना कशा पद्धतीने काम पाहिजे.
आता येऊ
काम पाहिजे.
ना पहिले उपोषणाला बसा ना चार पाच दिवस, मग तुमच्या लक्षात येईल.
बरोबर.
अरे माता भगिनीने का बसवतात असं नाही आहे.
हा.
बघा, कामाची एक सिस्टम असतो. आम्ही कुठलीही काम असू दे, पहिले माझा म्हणा तोडाची कारवाई झाली पाहिजे. ठीक आहे, तोडाची कारवाई चालू आहे साहेब, दहा फूट खाली जा, दहा बारा जाऊ दे ना, त्याच्यानंतर ते वर येणार नाही, खालीच जाणार आहेत ना. जाणार आहेत का नाही खाली? वर तर नाही येणार.
बरोबर.
मग आपण कशाला बसलो? मग तेव्हा काय होईल माहिती आहे का, जनरली त्यांच्या डोक्यावर पण भार कमी होईल, आपल्या पण कमी होईल आणि नंतर मग हळूच एक छोटा स्टॉक मारला ना तर आणखी पाच दहा फूट खाली जाईल. बरोबर आहे का? पण आता सध्याची सिच्युएशन आहे
आत्ता साहेब तोडले ना, त्याच्या खालून तुम्ही दहा बारा फूट तोडाल, ती लांबी नाही जाणार.
आणि हे पण लक्षात ठेवा.
नाही.
आत्ता जी तोडलेली आहे तुम्ही, आता समज एवढी होती आणि आता तोडले, हा त्याच्या खालून, हा आणि पुढं
आणि हो, मोहल्ल्याकडे मोहल्ल्याकडून समजा दहा फूट अजून खाली गेली आणि पुढे ती सेम जाईल. आणि जेव्हा आपली ती जुनी टेकडी होती तिथून असा वर येईल तो कर्व, आधीचा जो नॅचरल कर्व होता त्या पद्धतीने ते आपलं पिंपळाचं झाड होतं पहा.
हा मग तेवढा हा बरोबर. मग तो तर तुमच्या तो खालीच होता ना, तो त्याच्या पुलाच्या लेवलला जी घेतली ती तुम्हाला खालीच करायची ती लेवल.
हो आता आहे ना, त्याच्यापेक्षा कमीत कमी दहा ते बारा फूट खाली जाईल.
नदी पात्राच्या लेवललाच येईल. हे जे म्हणतायत ते नदी पात्राच्या लेवललाच येईल,
हा म्हणजे तो हा नदी पात्राच्या लेवललाच आहे.
पाणी चढल्यावर ते दोन्हीकडे सरणार.
बरोबर. म्हणजे निचरा व्हायला पाहिजे, त्याला
भर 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 पण
आणि आणि बाकी गोष्टी आहे ना, ऐका ऐका,
ब्रिदिंगला वेळ मिळाला.
ती भर निघणारच नाही ती.
आणि त्याच्यानंतर तिकडची जी संरक्षक भिंत आहे जी तुटलेली आहे, या बाजूची तर नगरपंचायत करेल, त्या बाजूचा पण जो विषय आहे ना, मला वाटतं दौलत दरोडाने घेतलेला आहे, नसेल घेतला तर मी घेईन, बरोबर आहे का?
भर काढा तुम्ही.
ती पण संरक्षक भिंत आपण बांधून टाकू ना.
मामा, संरक्षक भिंत नको नदीला, अजिबात नको.
नको?
आपण दुसरा पर्याय करू.
नदीला नाही
नदीला संरक्षक भिंत बांधणं अं, म्हणजे अं, रहिवाशांच्या बोरिंगचं पाणी संपवून टाका तुम्ही.
अच्छा.
हे मी तुम्हाला पुराव्यासकट देतो.
आपलं कळंबे हद्दीत आहे ना एक तोटका बंधारा आहे जुना, ब्रिटिशकालीन असेल.